पुणे महानगरपालिकेची प्रभाग रचना काल जाहीर झाली या प्रभाग रचनेचा एकूण अभ्यास केल्यानंतर भाजपने पुन्हा एकदा रडीचा डावा खेळण्याचा प्रयत्न केला हे या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे आपली एकूणच राज्यातली आणि केंद्रातल्या सत्तेचा पूर्णपणे गैरवापर करण्याचा प्रयत्न याच्यामधून दिसून आलेला आहे सिटीमध्ये प्रभाग जिथं सातत्याने मागची वीस पंचवीस वर्ष जिथं भाजपचे नगरसेवक निवडून येतात तिथं सत्तर हजारच्या आसपास प्रभाग ठेव सत्तर हजारच्या आसपासची लोकसंख्या ठेवणे तर शहराचे ज्या बाकीच्या आउटस्कर्टचे किंवा किंवा उपनगरातले जे प्रभाग आहेत ते ब्याण्णव पंच्याण्णव हजारच्या लोकसंख्येच्या आसपास जाऊन पोहोचवणे हा एक प्रकारे रडीचा आहे ज्यांची केंद्रामध्ये राज्यामध्ये अकरा बारा वर्ष निर्विवाद सत्ता आहे ज्यांच्याकडं तथाकथित विश्वगुरूचा चेहरा आहे त्यांना अशा प्रकारे कशा एका महानगरपालिकेच्या प्रभागाची मोडतोड करून निवडणुकीच्यासाठीची तयारी करावी लागते याच्यातलं एक विदारक चित्र या ठिकाणी समोर आलेलं आहे खूप सारी गाव आहे ज्याची गावठ्यानं तोडलेली आहेत खूप सारे प्रभाग हे वेळेवाकडे गेलेले तीन तीन गावांच्या सीमारेषा त्याच्यामध्ये आलेल्या आहेत अशा सगळ्या गोष्टीचा एकूणच अभ्यास करून सोमवारपासून हजारोच्या संख्येने आम्ही या सगळ्या गोष्टीला मान्य निवडणूक आयोगाकडे चॅलेंज करणार आहोत मान्य उच्च न्यायालय मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा या संदर्भातली वस्तुस्थिती सादर करणार आहोत आमचा पुणेकरांवर प्रचंड विश्वास आहे प्रभाग कसे जरी झाले तरी पुणेकरांच्या मदतीची खटकर आहे पुणेकरांना एका भागात दुसऱ्या भागात जायला लागणारा एक एक तासाचा अवधी पाणी टंचाई पुणे शहर ट्रॅफिकच्या बाबतीत जगभरात झालेलं एकूणच बदनामीचं शहर अशा प्रकारे भाजपच्या नगरसेवक आमदार खासदारांनी जो पुणे शहरचा खेळ खोंडोबा केलेला आहे आता कधीच पुण्याचे शिल्पकार देवेंद्र फडणसांनी जे पुण्याचं वाटोळ केलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी पुणेकर नावा कसे तरी झाले तरी भाजपला धाडा शिकवतरी यावं माझ्या मनात शंका नाही पण तरी सुद्धा जे चुकलंय ते मान्य सर्वोच्च न्यायालयात निवडणूक आयोगा समोर मांडून पुणेकरांना ही वस्तू स्थिती दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे हरणिया मुळव्यात पित्ताचे विकार पित्त्याशयाचे खडे हयाट सरणीय या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्विणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा